बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुका हा कॉटन बेल्ट म्हणून प्रसिद्ध होता. कपाशीवर येणाऱ्या रोगामुळे उत्पन्नात घट झाली असून खर्चावर आधारित भावही मिळत नसल्यामुळे शेतकरी देशोधडीला लागल्यामुळे कापसाचा पेरा अत्यल्प झाला आहे. तर सोयाबीनच्या पेऱ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट झाले पाहिजे ह्या केंद्र सरकारच्या धोरणानुसार शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकासोबतच औषधी वनस्पती पिकाकडे लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील औषधी व सुगंधी वनस्पती व पानवेली नागार्जुन वनौषधी उद्यान केंद्राचे प्रमुख डॉक्टर नितीन पतके यांनी केले. ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख व डॉक्टर व्ही के खर्चे प्रकल्प संचालक यांच्या संकल्पनेतील शेतकरी शास्त्रज्ञ मंच कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी त्यांनी औषधी वनस्पतींमध्ये पांढरी मुसळी, अश्वगंधा, काळमेघ म्हणजेच भुईनिंब, चिया औषधी वनस्पती पिकांबाबत विस्तृत माहिती दिली. यामध्ये पांढरी मुसळी हे खरीपीचे पीक असून मे किंवा जून लागवड केल्यानंतर सहा महिन्यांचे कालावधीत हे पीक येते. अश्वगंधा हे रब्बी पीक असून जवळपास एकशे पस्तीस दिवसाचा कालावधी लागतो. काळमेघ हे खरीप पीक असून याला पंच्याहत्तर दिवसाचा कालावधी लागतो, तर चिया ह्या रब्बी औषधी वनस्पती पिकाकरिता पंच्याऐंशी दिवसांचा कालावधी लागतो. औषधी वनस्पती पीक हे आपणाकरिता नवीन संकल्पना असल्यामुळे आपण अत्यल्प क्षेत्रफळावर लागवड करून सुरुवात करायची आहे. एकदा सुरुवात झाल्यानंतर सामूहिक शेती केल्यास आपल्या उत्पादनाला मागणी व भाव मिळणे सोयीचे होईल. त्यामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट होण्यास मदत होईल. बाजारपेठेत फेक औषधी उत्पादने येत असल्यामुळे कृषी केंद्रावरून कीटकनाशके तसेच बियाणे विकत घेण्यापूर्वी शेतकऱ्यांनी हाकेच्या अंतरावर म्हणजे शंभर किलोमीटर शंभर किलोमीटर असलेल्या कृषी विद्यापीठाकडे संपर्क करण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केले. औषधी वनस्पती पान पिंपरीला विमा कवच मिळाले असून मुसळीलाही विमा कवच मिळाले, त्याकरिता आमचे प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तालुका कृषी कार्यालय मलकापूर येथील कृषी सहाय्यक किरण अहिरे यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना कृषी संवादिनी दोन हजार चोवीस ही पुस्तिका व कृषी विद्यापीठ निर्मित मायक्रोग्रेड सूक्ष्म अन्नद्रव्य बाटलीचे वितरण करण्यात आले. धाडी येथील एका छोट्याशा गावातील एक युवक शेतकरी विष्णू बाठे यांच्या परिश्रमातून दिनांक सोळा ऑगस्टला हा कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. यावेळी विविध गावातील शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती लावली. यामध्ये ग्राम पोटळी बळीराम तांगडे, महेश तांगडे बेलुरा, मुकुंदा घनोकार, राम वाघ, गजानन मेटांगे नांदुरा, अशोक घानोकार वडगाव पाटण, तेजराव पाटील धुले, रामू वाघ रुधाना, संजय उगाळकर काजेगाव, विठ्ठल टिकार मासुलवाडी येथील सरपंच विजय गावडे, अजबराव वाघोदे खामगाव बुर्ती, सागर फाळके धाडी येथील उपसरपंच सारंगधर मोरे, निवृत्ती बाठे, गणेश बाठे, एकनाथ बाठे, निंबाजी बाठे, शंकर बाठे, सचिन बाठे, विलास बाठे, रवींद्र बाठे, गंगाधर बाठे, राजरत्न रोकडे, संभाजी रोकडे, अनिल वाकोडे, मिलिंद रोकडे, मंगेश तायडे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विजय वाकोडे यांनी तर संचालन कृषी सहाय्यक अमोल भिडे यांनी केले.